नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर आज मी इथे बनवते आहे मोस्ट पॉप्युलर असा hyderabadi dalcha rice. मला माहिती आहे आपण नेहमीच डाळ भात किंवा डाळ खिचडी खातो, पण कधीतरी तुम्ही अशा पद्धतीचा दालचा एकदा ट्राय केला आहे का नाही ना? चला तर मग अप्रतिम लागणारा हा दालचा राईस आज आपण इथे बनवणार आहोत. हा नुसता हैदराबादलाच प्रसिद्ध नाही तर विदर्भामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी तितकाच हा पॉप्युलर आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी भरून बासमती तांदूळ घेतलेले आहे, जे अर्धा तास भिजवून घेतले. त्यानंतर कुकरमध्ये घातले, त्याच्या डबल पाणी घालायचं, त्यामध्ये आवडीप्रमाणे खडे मसाले घालायचे, थोडीशी मीठ घालायचं आणि थोडंसं तेल घालायचं. झाकण लावून गॅसवर ठेवायचं. 1 ते 2 शिट्या काढून घ्यायच्या. तेवढ्यामध्ये हा भात छान शिजल्या जातो. त्यानंतर दालच्यासाठी आज आपण इथे घेणार आहोत मसूरची डाळ, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ. ही सारख्या प्रमाणात घ्यायची, स्वच्छ धुवायची आणि कुकरमध्ये घालायची. आता ज्यांनी कोणी दालचा बनवला नाही त्यांच्यासाठी खास करून ही रेसिपी, पण ज्यांनी कोणी दालचा बनवलेला आहे, खाल्लेला आहे, तर तुम्ही दालच्यासाठी कोणती डाळ वापरता हे कमेंट करून मला नक्की कळवा. आता या डाळीमध्ये घालूया एक कांदा, त्यानंतर एक टमाटर, थोडीशी हळद घालायची, हिरवी विलायची, दालचिनी, लवंग, तेजपत्ता घालायचा, थोडंसं तेल घालायचं आणि गरजेनुसार पाणी घालून झाकण लावायचं आणि कुकरला याच्यात 3 ते 4 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. आता कुकर तयार होते आहे तोपर्यंत आपण इथे घेऊया दालच्यासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा घटक, तो म्हणजेच दुधी भोपळा. हो, हा दालचा राईस बऱ्यापैकी म्हणजे मोस्टली लौकीसोबत म्हणजेच दुधी भोपळ्यासोबतच बनवला जातो. तर आता आपण इथे दुधी भोपळा घेतलेला आहे, ज्याची आपल्याला अशी सालं काढून घ्यायची आहेत आणि याचे पीसेस किंवा याला कापताना आपल्या आवडीप्रमाणे कापायचं. कोणी गोलमध्ये कापतं, कोणी एकदम बारीक बारीक तुकडे करतं किंवा असं हाफ सर्कलमध्ये कापलं तरीसुद्धा चालते. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे कांदा, टमाटर, सोबतच थोडंसं लसण, अद्रक आणि हिरवीगार अशी कोथिंबीर बारीक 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 असं आपल्याला सर्व साहित्य कापून घ्यायचं आहे. सोबत एक हिरवी मिरचीसुद्धा घेऊया. 1-2 तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं तिखट लागतं त्या प्रमाणात आपल्याला इथे मिरची घालायची आहे. आता बाकीची तयारी झालेली आहे आणि सोबतच डाळीचा कुकरसुद्धा इथे आपला तयार झालेला आहे. मस्त डाळ शिजल्या गेलेली आहे. हवं तर तुम्ही खडे मसाले इथे काढूनसुद्धा ठेवू शकता बाजूला. आता डाळ घोटून घ्यायची चांगली आणि फोडणीसाठी म्हणजेच तडक्यासाठी आपल्याला कढई गॅसवर ठेवायची. त्यामध्ये 2 ते 3 पळ्या चांगलं तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्तच घालायचं. त्यानंतर घालूया मोहरी, सोबतच थोडंसं जिरं घालायचं आणि लागलंच आपल्याला त्यामध्ये दुधी भोपळा घालायचा आहे. त्यानंतर कांदा घालायचा, सोबतच अद्रक लसण घालून द्यायचा आहे, लाल मिरचीसुद्धा घालायची आहे आणि कढीपत्ताही आपल्याला सोबतच घालायचा आहे. अशा पद्धतीने आता याला व्यवस्थित मिक्स करायचे. सोबतच आपण थोडंसं मीठ घालूया, म्हणजे जेणेकरून काय होईल की दुधी भोपळ्याला थोडंसं पाणी सुटेल आणि त्यामध्येच हा दुधी भोपळा शिजल्या जाईल. म्हणजेच हा अशा पद्धतीनं आपल्याला परतवायचा आहे की दुधी भोपळा हा शिजला पाहिजे. आता 5 ते 7 मिनिटानंतर दुधी भोपळा चांगला शिजल्या गेलेला आहे. आता आपण त्यामध्ये घालूया हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, सोबतच गरम मसाला घालायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं काळी मिरी पावडर घालायला अजिबात विसरू नका. थोडासा हिंग घालायचा, टोमॅटो जो कापून ठेवलेला होता तो घालायचा, भरपूर अशी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित त्याला असं मिक्स करायचं आहे. आणि मसाल्याचा आरोमा म्हणजे सुगंध जेव्हा असा आपल्याला यायला लागला ना, त्यावेळेला आपल्याला त्यामध्ये घालायची आहे शिजवलेली डाळ आणि सोबतच थोडंसं पाणी घालायचं आहे. म्हणजेच डाळ आपल्याला कशी घट्ट पाहिजे किंवा कशी आपल्याला थोडीशी पातळ पाहिजे त्या प्रमाणात करून घ्यायची आहे.
आता आणखी चव वाढवण्यासाठी मी इथे घालते आहे चिंचेचा कोळ. थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजवली आणि 3 ते 4 चमचे मी दालच्यामध्ये घातलेला आहे. थोडासा गूळ घातला, चवीनुसार मीठ घातलं, व्यवस्थित त्याला आधी असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान 2 ते 3 मिनटं चांगलं उकळवून घ्यायचं आहे. दालच्यामध्ये तुम्हीसुद्धा चिंच वापरता की नाही कमेंट करून नक्की कळवा आणि नसेल घालत ना तर एकदा जरूर टाकून बघा, तुम्हालासुद्धा आंबट गोड चवीचा हा दालचा राईस खूपच आवडणार आहे. तर इथे आपला दालचा चांगला गदगदून शिजल्या गेलेला आहे. त्यामध्ये हिरवी मिरची घातली, सोबत भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. मग काय, भातही तयार आहे आणि सोबतच आगळ्या वेगळ्या चवीचा झटपट तयार होणारा टेस्टी टेस्टी असा हैदराबादी व्हेज दालचासुद्धा तयार आहे. खाताना मात्र त्यावर तळलेला कांदा घालायला अजिबात विसरू नका, चव दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. मग काय, नक्कीच तुम्हाला आजचा हा हैदराबादी veg dalcha rice आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि कमेंट करून नक्की कळवा बरं का. आणि सोबतच तुमच्या फ्रेंडलाही या रेसिपीचा आनंद मिळावा म्हणून त्यांनाही शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेल बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका. रेसिपी सेव्ह करून ठेवा, तुमच्यासुद्धा कामातच येणार.